तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज चालू आहे श्री देव सोमेश्वर आणि श्री देव कंजेश्वर यांच्या इकडे चाललेलो आहे, म्हणजे मंदिराच्या इकडे चाललेलो आहे. तर तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा. भेटूया आपण थोड्या वेळातच. धन्यवाद. तर मित्रांनो, सिनेमॅटिक व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मला. श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेव कंजेश्वरी माहेरवरून सासरला आलेली आहे. तर आज तिथे कार्यक्रम आहे, तो आरस कार्यक्रम आहे आणि येसूचा नाच आहे आणि परत प्रदक्षिणा मारायचा कार्यक्रम आहे. तो तुम्हाला आता बघायला भेटणारच आहे. तर जाऊया आपण तिकडे आणि भेट घेऊया. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो, आता आलो ते श्रीदेवी सोमेश्वर आणि श्रीदेवी कंजेश्वरीची पालखी आपल्या बसली समोर सानेवरती बसलेलं आहे. तिथून आपण किल्ल्यावर जातो, गोडला वरती गेलेलो चालत, तिथे आता बसलेली आहे पालखी. तर थोड्या वेळानं कार्यक्रम बाकी सुरू होणार आहेत. येसूचा नाच, आरस आणि प्रदक्षिणा काढायचा कार्यक्रम. तर भेटूया आपण थोड्या वेळात. धन्यवाद.
काय पुढे तो नाचतो बया.
बसलं सगळं एवढं बडल काय मरे जो नाचतो माया.
सकल बचला सोन कस बाय कानमिनी कस बोलते.
बसलं सगळं जन का मेरे बाय कान मीन कसं बोलते.
कानमिनी कानमिनी कस बोलते बाय कानमिनी कस बोलते.
ए कान मेरे कान मेने कसं बोलते बाय कान मेन कसं बोलते.
कदमाच्या पायच्या गगरावत काय कदमाच्या नाव सुंदर.
ए कदमाच्या पायच्या गगरावाच्या काय कदमाच्या नाव सुंदर.
येना येना चौतर बाय ग मध्ये वाहतो काय?
आहे ना ये ना दर मध्ये वाजतो काय?
ए दोहाती वाजवली वाजवली पोका, दोहाती वाजवी पोवा.
दोहाते वाजवे वाजवे पोगाय, दोहाते वाजवे पोवा.
ए दक्षिणाचा वारा पूर्वेला गेला, वाजतोय धूम धूम पोवा.
दक्षिणेचा वारा पूर्वेला गेला, वाजतोय धुम धुम पोवा.
ए गोळ्याचा दांडू मोठा चतुर आहे, त्या ती धूम धूम पोवा.
डवळ्याचा दांडू मोठा चतुर आहे, दोहाते धुम धुम पोवा.
ए पुढे मागे चाले रुमाल बांधून काय, पाठीमागे एक सुंदर.
पुढे मागे चाले रुमाल बांधून काय, पाठीमागे एक सुंदर.
ए वाकडोले वाकडोले एक सुंदर काय, वाकडोले एक सुंदर.
हे वाकडोले वाकडोले सुंदर काय, वाकडोले सुंदर.
ए डावरेपणाचा पिवळा पोलका, माफ करे तू चालला.
डावरे मनाचा पिवळा पोलका, माफ करे चालला.
ए सांभाळ सांभाळ येसू आपली बायको, आम्ही जातो मायरा त्याचा.
सांभाळ सांभाळ तो आपले बायका, आम्ही जातो मायरा त्याचा.
मायरा जाचे मायरा जाचे, माझ्या बापणीच्या गुण विसरचे.
मायरा जाचे मायरा जाचे, माझ्या बापणीचा गुण विसरचे.
12 महिन्यान येण माघारी, तुला 12 महिन्यान येण माघारी.
ए 12 महिन्याने येण माघारी, तुला 12 महिन्याने येण माघारी.
पदर कांद्याचे हातरले.
जागृत राहतो काय रे गोता.
ए आला बाया रे आला उभा रे, आला बाया रे आला उभा.
ए आला बाया रे आला उभा रे, आला बाया रे आला उभा.
ए चापांचा देव मला धरी ग बाय ग, चापांचा देव मला धरी ग.
ए चापांचा देव मला वरी ग बाय ग, चापांचा देव मला वरी ग.
ए चौडा उडाल त्याला वरी ग बाय ग, चौडा उडाल त्याला वरी ग.
चौडा उडाल त्याला वरी ग बाय ग, चौडा उडाल त्याला वरी ग.
हे रामावतार लक्ष्मण धीरा, रामावतार लक्ष्मण धीरा.
हे राम भ्रतार लक्ष्मण धीरा, राम भ्रतार लक्ष्मण धीरा.
हे रामाच्या बावल्या येऊ दे बाय ग, रामाच्या बावल्या येऊ.
तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं येसूचा नाच आणि त्यानंतर झाला तो आरस. त्यानंतर पालखी निघाली ते देवळाच्या दिशेने. तिथे जाऊन आता प्रारंभ होणार, प्रदक्षिणा मारणार आणि मग देवळात जाणार आणि मग थोड्या वेळानं आरती होणार.
तर आता थोड्या वेळात प्रदक्षिणा मारायला सुरुवात होईल देवळाभोवती. आता बघूया आपण कशा प्रकारे. मॉल खूप चांगला झालेला आहे, गर्दी पण भरपूर प्रमाणात आहे. आणि मागाशी बघितलं तुम्ही की कालभैरव ढोल ताशा पथक यांचा ढोलवादनाचा कार्यक्रम होता. सुंदर प्रकारे ढोलवादन केलेलं आहे.
तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.